नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील जे आत्महत्याग्रस्त दुष्काळी भागांमध्ये जे म्हणजे जे गावं आहेत त्यांच्यापैकी छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, याचबरोबर अमरावती भागातील अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम, याचबरोबर नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा जिल्ह्यांकरता शेतकऱ्यांना राशनऐवजी डीबीटीद्वारे रोख अनुदान देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. या अनुदानामध्ये वाढ व प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये करण्यात आलेले आहे. याच अनुदानाचं गेल्या काही दिवसांपासून वितरण करण्यात आलेलं नव्हतं. यांच्यासाठी आपण सुद्धा पाहिलं होतं की स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असं सांगितलं जात होतं की डीबीटीच्या द्वारे अनुदान वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, परंतु एक वेळ नव्हती. आता निरंतर प्रक्रिया सुरू असलेले मंजुरी देशात आलेले नव्हते, देण्यात आलेले नव्हते. याच अनुषंगाने आता निधी वितरित करण्यासाठी बाब शासनाच्या विचारासाठी राज्यातील जवळपास सव्वीस लाख म्हणजेच की सहा हजार लाभार्थी या डीबीटीद्वारे अनुदानासाठी पात्र आहेत. अशा चौदा जिल्ह्यांतील सव्वीस लाख सहा हजार शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे रेशनचे जे काही पैसे आहे ते प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये हे खात्यात क्रेडिट करण्यासाठी चौवेचाळीस कोटी रुपयाचा निधी हा राज्य शासनाच्या माध्यमातून चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये डीबीटीद्वारे करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्यांच्यामध्ये आपण पाहिलं होतं की अकोला जिल्ह्यातील जवळपास त्र्याण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस लाभार्थी पात्र आहेत, तर अमरावतीमधील चोवीस हजार म्हणजे की दोन चोवीस हजार आहे, तर बीडमधील पंचेचाळीस हजार दोनशे नव्याण्णव, बुलढाणा जिल्ह्यातील आहे दोन लाख पाचशे बासष्ट, म्हणजेच की छत्रपती संभाजीनगरमधलेच की एकवीस लाख बेचाळीस हजार एकवीस, धाराशिवमधील आहे तर अठ्ठ्याण्णव हजार चारशे बहात्तर, हिंगोली जिल्ह्यांमध्ये आहे सेहेचाळीस हजार दोनशे सत्त्याऐंशी, जालनामध्ये आहे सत्तावीसशे एक्कावन्न, लातूर जिल्ह्यांमधून आहे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार एकसष्ट, नांदुरा नांदेडमधील आहे दोन हजार आठशे बावन्न, परभणीमधील आहे म्हणजेच की अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार चौदा, वर्धा जिल्ह्यांमधील आहे सात हजार सातशे त्रेसष्ट, वाशिममधील आहे एकतीस हजार आठशे पाच, तर यवतमाळमधील दोन हजार चारशे एकोणतीस असे जवळजवळ सव्वीस लाख सव्वीस लाख जे लाभार्थी आहेत ते यासाठी पात्र आहेत. धन्यवाद.